त्र्यंबकेश्वर शहरात देवबाप्पा पेट्रोलियमचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. देवबाप्पा उर्फ फरशीवाले बाबा यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून या पेट्रोलियमचा शुभारंभ करण्यात आला. नागरिकांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाच्या माध्यमातून परिसरातील वाहनधारकांना सुविधा मिळणार आहेत. या उद्घाटन प्रसंगी महंत केशवपुरीजी महाराज, रुपाली शाह, हेमंत शाह, सिद्धांत कुरुळकर, मेघा जाधव, ज्ञानेश्वरी जाधव, संदीप जाधव, रीना तायडे, माधुरीताई जोशी, माजी नगरसेविका नवनाथ कोठुळे, राष्ट्रवादी नेते नितीन कोठुळे, पिंटू लहांगे, दिनकर उदार, नंदकिशोर लहारे, रविभाऊ भोये, शिवसेना तालुका अध्यक्ष तुकाराम तबाले, निवृत्ती थेटे, अनंत चांडक तसेच समस्त देवबाप्पा परिवार आणि उपस्थित होता. देवबाप्पा पेट्रोलियम नागरिकांच्या सेवेत तत्पर राहील अशी भावना यावेळेस व्यक्त करण्यात आली.
या गावची ग्रामस्थ, माजी नगरसेविका माधुरीताई जोशी आज या ठिकाणी माऊली धाममधील फरशीवाले बाबा म्हणजेच रघुनाथ जाधव महाराज यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे एक मुंबईचे महाराज त्यांच्या शुभ हस्ते या पेट्रोल पंपाचं आज इथे उद्घाटन झालेलं आहे. हा पेट्रोल पंप सर्व दृष्टीने सोयीयुक्त असा आहे. या पंचक्रोशीतील जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांसाठी, इथून नाशिकला जाणाऱ्यांसाठी, इथून डहाणूकडे गाड्या जाण्यासाठी किंवा आपल्याला त्र्यंबकेश्वर मधल्या सुद्धा लोकांना सेवा सुविधेचा असा हा पेट्रोल पंप आहे. आपण याचा जरूर जरूर लाभ घ्या आणि आपल्याला कुठेही प्रवासाला जायचं असेल तर या पेट्रोल पंपाला भेट द्या आणि इथे कुठल्याही प्रकारची भेसळ या पेट्रोलमध्ये नाही आहे आणि योग्य दरानेच पेट्रोल इथे मिळणार आहे, डिझेल इथे योग्य दरानेच मिळणार आहे. तर आपण प्रवासाला जाताना या ठिकाणी भेट द्या आणि आपला प्रवास पण
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास त्र्यंबकेश्वर.